आम्ही निर्णय घेतला बाळाला जन्म देण्याचा, पण मला माझं बाळ या सुंदर विश्वामध्ये असंच आणायचं नव्हतं. बाळ मला स्वप्नामध्ये येऊन सांगायचं, आई मला वाचव. असं ऐकू यायचं की हिने हिच्या बाळाला खाऊन टाकलं. झालं झालं. बाथरूममध्ये जाऊन माझं दूध अक्षरशः पिळून फेकून दिलं. मला एक स्टँड घ्यायचा होता, त्याचं नाव आम्ही शौर्य ठेवलं. पण माझा स्ट्रगल इथे संपला नाही. नमस्कार, मी श्वेता आहे. मी एक इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे आणि एका इंटरनॅशनल कंपनीमध्ये मॅनेजर पदावरती काम करते. याशिवाय मी mindful parenting हे इंस्टाग्राम पेज चालवते. तुमच्यापैकी बरेच जण मला त्या पेजवरती फॉलोही करत असतील किंवा नसतीलही करत. ते पेज चालू करण्यामागचा उद्देश हेच आहे की प्रत्येक पालकांनी mindful parenting केलं पाहिजे. mindful parenting हे पेज चालू करण्यामागे बरीच कारणं आहेत आणि ती कारणं आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खरं तर मी एका वेड्या आईची मुलगी. आता तुम्ही म्हणाल स्वतःच्या आईलाच वेडी म्हणते, पण हो, माझी आई थोडी वेडीच आहे समाजाच्या नजरेने. तिला कळत नाही की कुठे काय बोलावं, कसं बोलावं, पण तिने आम्हाला जन्म दिला. लोकांनी आम्हाला नावं ठेवली, वेड्या आईची मुलगी काय करणार, तिच्याशी कोण लग्न करणार, तिला कशाला शिकवता. आम्ही हे सगळे टोमणे ऐकत ऐकत मोठे झालो. माझ्या वडिलांनी खंबीरपणे आम्हा मुलींना पाठिंबा दिला. लोक सांगायचे की मुलींना शिकवू नका, पण माझे वडील आमच्यासोबत उभे राहिले. अगदी आम्ही दुसरीमध्ये असल्यापासूनच आमच्या हातामध्ये कॉम्प्युटर दिला आणि आज मी इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. त्याच्यानंतर मग माझं लग्न झालं. लग्नही झालं अशा व्यक्तीसोबत जिथे मला असं घर मिळालं सोन्याहून पिवळं. वडिलांनी घडवलं, वडिलांनी योग्य वेळी आमच्यामधले गुण ओळखले आणि आम्हाला पाठिंबा दिला आणि नवऱ्याने तो पाठिंबा कायम ठेवला. प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपण एका बाळाला जन्म द्यायला पाहिजे, आई झालं पाहिजे, आणि मलाही असं वाटलं. आम्ही निर्णय घेतला बाळाला जन्म देण्याचा, पण मला माझं बाळ या सुंदर विश्वामध्ये असंच आणायचं नव्हतं. बाय चॉईस नव्हता, by chance नव्हतं आणायचं, बाय चॉईस आणायचं होतं. म्हणूनच मी माझ्या बाळावरती pregnancy दरम्यान garbh sanskar केले आणि ते असे तसे नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे, राजमाता जिजाऊंचे garbh sanskar केले. थ्रू आउट pregnancy मला एकदाही उलटी झाली नाही, पण आठव्या महिन्यामध्ये मला अचानक इचिंग स्टार्ट झाली. मी आणि माझा नवरा एकटेच घरी असायचो. आम आम्हाला कोणाचीच मदत नव्हती ना कोणाचं मार्गदर्शन होतं. डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला आठव्या महिन्यामध्ये बाळाची डिलेवरी करावी लागेल, पण मला माझ्या बाळाचा जन्म छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवशी करायचा होता. पण वेळच अशी आली होती की त्याची डिलिव्हरी होणे खूप खूप गरजेचं होतं. इच्छा नसतानाही मी बाळाला जन्म दिला.
बाळाला जन्म दिल मी माझ्या थ्रू आउट pregnancy मध्ये इतकी मेंटली आणि फिजिकली स्ट्रॉंग राहिली. अगदी माझ्या बाळाचा जन्म झाला त्यावेळेला मी जागी होती. डॉक्टरही कौतुक करत होते की आम्ही पहिल्यांदा अशी आई बघितलेली आहे की तिचं बी पी इतकं नॉर्मल आहे आणि ती इतकी छान गप्पासुद्धा मारत आहे. माझं बाळ झालं आणि त्यावेळेला ते तासभर रडत होतं. माझ्या कानावरती असे शब्द ऐकू आले की बाळाला ऑक्सिजन कमी झालेला आहे आणि बाळाला तातडीने एन I C यूमध्ये हलव हलवणं गरजेचं आहे. बाळाला जन्म देणं हे प्रत्येक आईच्या आयुष्यातला एक सुंदर क्षण असतो आणि तो क्षण जगायच्या अगोदरच माझं बाळ एन I C यूमध्ये हलवलं गेलेलं होतं. प्रत्येक दिवस जात होता, कळतच नव्हतं की बाळाला काय झालेलं आहे. मला असं वाटायचं की ठीक आहे, ला नॉर्मली बाळांना कावीळ वगैरे होते तर तसं दोन तीन दिवस ठेवतील आणि सोडतील. पण दिवसेंमागे दिवस वाढू लागला. माझ्या बाळाला काय झालंय डॉक्टर स्पष्टपणे सांगायचेच नाही. माझा नवरा तासन तास एन I C यूच्या बाहेर बसायचा. एन I C यूच्या आतमध्ये कोणालाच एंट्री नसते, तरीसुद्धा तो तिथे बाहेर बसून राहायचा. त्याला भीती वाटायची की घरी गेलं तर श्वेता विचारेल की बाळ कधी येणार आहे. मला कळायचंच नाही की काय करू. मला अशी स्वप्न येऊ लागली. बाळ मला स्वप्नामध्ये येऊन सांगायचं, आई मला वाचव, तू कुठे आहेस, मला कुठे सोडून गेली. मला कळतच नव्हतं की माझ्या बाळाला परत कसं आणू. रोज रोज डॉक्टर सांगायचे की आज पन्नास हजार भरा, आज दहा हजार भरा, ही टेस्ट करायची, ती टेस्ट करायची. मी माझ्या नवऱ्याला असं सांगायचे की त्यांना पैसे पाहिजे तर आपण पैसे देऊ, पण बाळाला तरी सोडा. आईचं काळीज तरी समजायला हवं होतं डॉक्टरांनी. माझा जीव नुसता थरथरायचा. मला असं ऐकू यायचं की हिने हिच्या बाळाला खाऊन टाकलं झाल्या झाल्या. कोणी असं म्हणायचं नाही, पण तरी पण मला ते ऐकू यायचं. एक दिवस असंच मी सहज एन I C यूमध्ये जेव्हा भेटायला गेली होती तेव्हा मी डॉक्टरांना सांगितलं की तुम्ही म्हणता माझं बाळ रडत नाही, तुम्हाला माहिती का मी त्याच्यावरती garbh sanskar केलेले आहेत, ते कसं रडेल? तर ते मला म्हणायचे की अहो मॅडम, हे garbh sanskar वगैरे काही नसतात, ते राहू द्या, तुमचं बाळ ॲबनॉर्मल आहे. मला त्यांना पटवूनच देता येत नव्हतं की माझं बाळ नॉर्मल आहे. पण मी माझ्या बाळाला प्रत्येक affirmation द्यायची, दररोज त्याला भेटायला जायची, त्याला सांगायची की तू छत्रपती शिवाजी महाराजांचा अवतार आहे, तू छत्रपती संभाजी महाराजांचा अवतार आहे आणि तू हारायचं नाहीयेस, तुला या सुंदर विश्वाला अजून सुंदर बनवायचं आहे, तू स्ट्रॉंग आहेस, तुला घरी यायचं आहे. माझं बाळ एकविसाव्या माझं बाळ एकविसाव्या दिवशी घरी आलं, अगदी नॉर्मल, त्याची प्रत्येक टेस्ट नॉर्मल आली आणि त्याचं नाव आम्ही शौर्य ठेवलं. पण माझा स्ट्रगल इथे संपला नाही. या सगळ्या दरम्यान मला नेहमी मनामध्ये हाच विचार यायचा की वेड्या आईची मुलं आणि तिच्यासोबत हे सगळं झालेलं आहे, तर काय म्हणजे चांगलं होणं अपेक्षितच नाही आहे. तर मला एक स्टँड घ्यायचा होता. मला जी मदत मिळाली नाही आणि मला जे मार्गदर्शन मिळालं नाही ते मला लोकांपर्यंत पोहोचवायचं होतं. बाळ घरी आल्यानंतर खरा स्ट्रगल माझा चालू झाला. बाळाला दूध पाजायचे मी, बाळ गुंगीमध्ये असायचं कारण डॉक्टरांनी त्याला गुंगीचे औषध दिलेले. मी त्याला दूध पाजण्यासाठी उठवायचे पण उठायचं नाही. दर दिवशी त्याचं पन्नास शंभर ग्रॅम वजन कमी व्हायचं आणि मी वेड्यासारखी देवाला प्रार्थना करायची की आज त्याचं शंभर ग्रॅम वजन वाढू दे. शक्य आहे का एखाद्या बाळाचं शंभर ग्रॅम वजन एका दिवशी वाढेल? पण मला काही माहितीच नव्हती ना, त्याच्यामुळे मी अशी प्रार्थना करायची. आठ दिवसांनी मी नवऱ्याला सांगितलं की काहीतरी ॲबनॉर्मल आहे, बाळ उठत नाही दूध प्यायला, आपण डॉक्टरांकडे जाऊया. डॉक्टरांकडे गेले, डॉक्टरांनी सांगितलं त्याला वरचं दूध चालू करा आणि मॅडम तुम्ही हॅप्पी राहायचं. हे दोन वाक्य माझ्या डोक्यावरूनच गेले. मला एवढंच कळत होतं की आपल्या बाळाला आपलं दूध द्यायचं आहे, आईचं दूध महत्त्वाचं आहे. डब्बा वगैरे मला काही चालू करायचा नव्हता. घरी आले आणि माझ्या नवऱ्याला मी सांगितलं की तू बाहेरचं दूध घेऊन ये, त्याच्यासाठी आपण त्याला देऊया, प्रयत्न तरी करून बघूयात. माझ्या बाळाने पोटभर दूध पिलं पाहिजे एवढीच माझी इच्छा होती. त्या दिवशी माझा नवरा बाहेरचं दूध घेऊन आला, आम्ही बाळाला पाजलं आणि बाळ शांतपणे झोपलं. आणि त्या दिवशी मी बाथरूममध्ये जाऊन माझं दूध अक्षरशः पिळून फेकून दिलं. मला असं वाटत होतं की हे दूध माझ्या बाळाच्या जर कामी नाही आहे तर हे दूध कशाला हवं आहे. काही माहितीच नाही, योग्य मार्गदर्शनच नाही, नुसते टोमणे ऐकायला मिळायचे की अरे ही ब्रा घालते म्हणून हिला दूध येत नसेल, ही हिला हिलाच कसं दूध येत नाही, आमच्या मुलांना तर आम्ही दोन दोन तीन तीन वर्ष दूध पाजले. हे सगळे टोमण्यांनी मी इतकी वैतागलेली होती. ऑलरेडी एकवीस दिवस मी स्ट्रेसमध्ये होती आणि तो स्ट्रेस माझा हिट झालेला होता पोस्टपार्टम डिप्रेशनमध्ये. आणि त्यानंतर मला योग्य मार्गदर्शन मिळण्याऐवजी टोमणे मिळत होते आणि मी अजून खचून जात होती. पण माझा नवरा यावेळेला एका आईसारखा उभा राहिला माझ्यासोबत. कोणी नाही पण त्यांनी माझे सॅनिटरी पॅड्स उचलले, माझ्यासाठी सगळं केलं. बाळाला दूध पाजण्यापासून त्याचे डायपर चेंज करण्यापासून प्रत्येक गोष्ट केली. आम्ही नवरा बायको आमच्या बाळासाठी प्रत्येक नवीन गोष्ट शिकत होतो आणि ती ट्राय करत होतो. आणि या शिकण्याच्या प्रवासातूनच मी mindful parenting पेज चालू केलं इंस्टाग्रामवर, कारण मला वाटत होतं की आमच्यासारखेच काही न्यू पॅरेंट्स असतील, त्यांना मार्गदर्शन मिळत नसेल, त्यांनाही मदत व्हायला हवी. सुरुवातीला दोन तीन असे फॉलोअर्स होते, एक दोन जण रील्स बघायचे, पण तरीही मी सतत व्हिडिओ टाकत राहिली. माझ्या मनामध्ये हाच एक स्पष्ट हेतू होता माझ्या मनामध्ये हाच एक प्रामाणिक हेतू होता की आपल्यासारख्या पॅरेंट्सला आपण मदत केली पाहिजे. कोणीतरी एक व्यक्ती जरी ती व्हिडिओ बघून त्याच्या आयुष्यामध्ये काही मदत मिळत असेल, काही फरक पडत असेल आपल्यामुळे, तर आपलं हे काम सार्थकी लागलं. आणि मी रोज व्हिडिओ टाकायचे. एक दिवस अचानक माझ्या व्हिडिओ व्हायरल गेल्या आणि त्याच्यानंतर हा माझा माइंडफुल पॅरेंटिंगचा प्रवास चालू झाला. आज आमचे पंच्याऐंशी हजारपेक्षा जास्ती फॉलोअर्स mindful parenting या इंस्टाग्राम पेजवर आहे आणि सोळा हजार फॉलोअर्स फेसबुकवरती आहे. आम्ही हजारो नवीन आईंना मदत करतो, गाईड करतो की बाळाला दूध कसं पाजायचं, बाळाला कसं खाऊ घालायचं, घरामध्ये पॅरेंटिंग कसं झालं पाहिजे. mindful parenting नाव ठेवण्यामागचा हेतूच तो आहे की पॅरेंटिंग हे माइंडफुलच झालं पाहिजे. आज अनेक लोक बाळाला जन्म हा बाय चान्स देतात, बाळाला जन्म हा बाय चॉईसच दिला गेला पाहिजे. तुम्ही तुमच्या बाळाला जर या सुंदर विश्वात आणत असाल तर तुमचा हेतू स्पष्ट असला पाहिजे आणि त्याचं पालकत्वही तितकंच छान पद्धतीने झालं पाहिजे. आज लोक मुलांवरती हात उचलतात, त्यांना सहज chocolate, biscuit, chips, cold drinks वगैरे खायला देतात, टी व्ही, मोबाईल हातामध्ये देतात, पण त्याचे दुष्परिणाम कोणीच ओळखत नाही. मी नेहमी माझ्या व्हिडिओंच्या मार्फत कळकळून लोकांना हीच विनंती करत असते की साधं सोपं पालकत्व ठेवा आणि या सगळ्या गोष्टींपासून मुलांना दूर ठेवा, कारण याचेच खूप गंभीर परिणाम होत आहेत आणि ते लोक ओळखत नाही आहेत. लोकांनी प्र पूर्ण प्रयत्न केलेला होता की माझ्या बाळाला ॲबनॉर्मल ठरवण्याचा. डॉक्टरांनी तर सहजपणे सांगितलंच होतं की बाळ ॲबनॉर्मल आहे आणि नातेवाईक आणि समाज ते स्वीकारण्यासाठी किती वेळ लावतं, तेही आमच्या बाळाला त्याच पद्धतीने समजायचे. पण माझं बाळ आज दीड वर्षाचं आहे आणि त्याचं प्रत्येक माइलस्टोन हे त्याच्या वयापेक्षा खूप लवकर त्यांनी अचीव केलेला आहे. तो अगदी सहा महिन्याचा असल्यापासून बाबा, पप्पा असे स्पष्ट शब्द बोलत आहे आणि आज तो आमच्या बरोबरीने स्पष्ट जे काही आम्ही बोलत आहोत ते सगळं बोलत. तसं पाहायला गेलं तर वेड्या आईची मी मुलगी, पॅरेंटिंग आमचं इतकं व्यवस्थित झालंच नाही असं लोक मानतात, पण माझ्या वडिलांनी भरपूर प्रयत्न केले आणि आज तीच वेड्या आईची मुलगी एका इंटरनॅशनल कंपनीमध्ये मॅनेजर पदावरती तर आहेच आणि शिवाय हजारो नवीन आयांना मदतसुद्धा करत आहे. जोश टॉकच्या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे सगळ्या पॅरेंट्सला की तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांचं पॅरेंटिंग माइंडफुलच केलं पाहिजे. मला हे सांगायचं आहे नवीन आयांना, pregnancy मध्ये एक वेळ तुम्ही एखादा फोटो कमी काढा, पण तुम्ही चांगलं कंटेंट बघा, चांगली पुस्तकं वाचा की आपलं बाळ झाल्यानंतर आपल्याला कोणते उपाय आपल्या बाळावरती करायचे आहेत. एखादी जर अडचण आली, बाळाचं पोट दुखलं, बाळाला जर सर्दी खोकला झाला तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही pregnancy मध्ये हे कंटेंट बघून ठेवा. आपण असं सहजपणे पाचशे हजारच्या साड्या घेतो, पण असं काही नवीन शिकायचं असेल तर आपण पैसे खर्च करत नाही. तर मला नवीन पॅरेंट्सला हेच आवर्जून सांगायचं आहे की अशा गोष्टींमध्ये तुम्ही जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करून नवीन गोष्टी अगोदरच शिकून घ्या. जोश टॉकने आज मला संधी दिली इथे येऊन बोलण्याची, त्याबद्दल खरंच मी कृतज्ञ आहे आणि तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.